नमस्कार मित्रांनो, Post Office Yojana 2025, 7.5% व्याजदर, 4 लाख गुंतवणूक केल्यावर तुम्हाला आता मिळणार आहे 12 लाख रुपये. तर मित्रांनो, नवीन GR post office संदर्भात आलेला आहे. तर बघा आता, Post Office योजना भारतीय गुंतवणूकदारासाठी एक सुरक्षित आणि फायदेशीर पर्याय आहे. जर तुम्ही तुमची बचत सुरक्षित ठेवू इच्छिता आणि निश्चित व्याजदरावर परतावा मिळवू इच्छिता, तर पोस्ट ऑफिस FD तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरू शकते. भारतीय पोस्ट ऑफिसने विविध FD योजना सुरू केल्या आहेत, ज्यामुळे गुंतवणूकदारांना आपली गुंतवणूक सुरक्षित ठेवण्याची आणि चांगला परतावा मिळवण्याची संधी मिळते. या व्हिडिओमध्ये आता आम्ही पोस्ट ऑफिस संदर्भात FD योजनेची माहिती तुम्हाला देणार आहोत. विशेषतः आपल्याला दाखवूया की कशा प्रकारे 4 लाख गुंतवणूक केल्यावर 12 लाख रुपये परत तुम्हाला आता मिळणार आहेत. यासोबत पोस्ट ऑफिस FDच्या मुख्य वैशिष्ट्याबद्दल, फायदे आणि गुंतवणूक प्रक्रिया देखील तुम्हाला समजावून या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन बघा. पोस्ट ऑफिस FD संरक्षित माहिती पहा. पोस्ट ऑफिस FD योजनेची माहिती खालील पुढील प्रमाणे बघा. आता किमान गुंतवणूक रक्कम किती असायला पाहिजे मित्रांनो? बघा, किमान गुंतवणूक 1000 असायला पाहिजे. कमाल गुंतवणुकीची रक्कम, त्याची कोणतीही मर्यादा नाही. व्याजदर आता तुम्हाला किती मिळणार आहे बघा, 7.5% प्रतिवर्ष, म्हणजे 5 वर्षासाठी गुंतवणूक केल्यावर तुम्हाला 7.5 टक्क्याने व्याजदर मिळणार आहे. मुदत बघा, 1, 2, 3 आणि 5 वर्षे, म्हणजे 1, 2, 3 वर्षे ते 5 वर्षापर्यंत मुदत आहे. व्याजदर देण्याची पद्धत वार्षिक, 3 महिना आधारावर गणना. सुरक्षा, सरकारची हमी. कर लाभ बघा आता, कलम 80C अंतर्गत. पोस्ट ऑफिस FDमध्ये गुंतवणूक कशी करायची बघा. पोस्ट ऑफिस FDमध्ये गुंतवणूक करणे खूप सोपं आहे मित्रांनो. तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने गुंतवणूक तुम्ही करू शकता. 4 लाख गुंतवणूकवर 12 लाख कसे मिळवता येतात ते बघा आता. पोस्ट ऑफिस FDमध्ये योग्य नियोजनाने गुंतवणूक केल्यास तुम्हाला दीर्घकालीन मोठा परतावा मिळवता येऊ शकतो. आता आपण कसे 4 लाख गुंतवणूक केल्यावर 12 लाखपर्यंत पोहोचू शकता ते तपशीलवर पाहूया. पहिली टिप्स टप्पा बघा. गुंतवणूक 4 लाख रुपये, मुदत 5 वर्ष, व्याजदर 7.5 प्रतिवर्ष, एकूण रक्कम 5 वर्षांनी 5,79,979 रुपये. दुसऱ्या टप्प्यात बघा, नवीन रक्कम 5,79,979 रुपये, मुदत 4 वर्षे. या नवीन रकमेवर 4 वर्षासाठी एफडीमध्ये गुंतवणूक करा. तिसरा टप्पा, नवीन रक्कम 8,40,940, मुदत 5 वर्ष, पुन्हा 5 वर्षासाठी एफडी गुंतवणूक करा. शेवटी तुमची एकूण रक्कम 12,19,319 रुपये होईल. तुम्ही सुरुवातीला 4 लाखाची गुंतवणूक केल्यावर आणि 15 वर्षानंतर तुमच्याकडे 12 लाखापेक्षा अधिक रक्कम जमा व्हायला पाहिजे. पोस्ट ऑफिस एफडीचे फायदे बघा. पोस्ट ऑफिस एफडीमध्ये गुंतवणूक करण्याचे अनेक फायदे आहेत. त्यापैकी काही महत्त्वाचे फायदे आता तुम्ही पुढीलप्रमाणे बघा. नंबर 1, सरकारी हमी. पोस्ट ऑफिस एफडी योजना भारतीय सरकारच्या हमी असलेल्या योजना आहे. त्यामुळे तुमची गुंतवणूक पूर्णपणे सुरक्षित राहते आणि यामुळे तुमच्या गुंतवणुकीसाठी कोणताही धोका होऊ शकणार नाही. नंबर 2, उच्च व्याजदर. पोस्ट ऑफिस एफडीमध्ये 7.5% वार्षिक व्याज मिळते, जे इतर बँकेच्या एफडीपेक्षा अधिक दुप्पट जास्त आहे. यामुळे तुमच्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळणार आहे मित्रांनो. नंबर 3, कर लाभ. 5 वर्षे एफडी, पाच म्हणजे 5 वर्षे एफडीवर तुमचं कर कमी करण्यासाठी कलम 80C अंतर्गत कर सवलत मिळते. त्यामुळे तुम्ही बचत करत असताना कराची बचत देखील करू शकता. नंबर 4, लवचिकता. तुम्ही 1 ते 5 वर्षाच्या मुदतीतून तुमच्या गरजेनुसार निवड करू शकता. यामुळे तुम्हाला तुमच्या आर्थिक योजना अधिक योग्य रीतीने तयार करता येतात. नंबर 5, नामांकक सुविधा. पोस्ट ऑफिस एफडी खाते उघडताना नामांकित सुविधा उपलब्ध आहे. यामुळे तुम्ही तुमच्या खात्यात पैसे जमा करण्यासाठी नामांकित व्यक्ती ठेवू शकता. नंबर 6, ॲटोमॅटिक रिन्युअल. एफडी मॅच्युरिटीनंतर आपोआप न्यू केली जाऊ शकते. यामुळे तुमच्या गुंतवणुकीला चालना मिळते आणि तुम्हाला पुन्हा नवीन एफडी उघडण्याची आवश्यकता नाही.
पोस्ट ऑफिस FD आणि बँक FD यामध्ये काही फरक आहे. आपण त्याची तुलना पुढीलप्रमाणे बघूया. फीचर पोस्ट ऑफिस FD आणि बँक FD. चला तर व्याजदर. पोस्ट ऑफिसचा व्याजदर 6.9% किंवा 7.5% आहे आणि बँकेचा व्याजदर 6.6% किंवा 7.5% आहे. सुरक्षा बघा, पोस्ट ऑफिसची सुरक्षा सरकारची हमी आणि बँक FDची सुरक्षा DICGC द्वारे 5 लाखापर्यंत. मुदत, पोस्टाची मुदत 1 ते 5 वर्ष आणि बँकेची मुदत 7 दिवस ते 10 वर्ष. कर लाभ बघा, पोस्टाचा कर लाभ उपलब्ध 80C आहे आणि बँकेचा कर लाभ उपलब्ध 80C तेवढाच आहे. गुंतवणुकीपूर्वी लक्षात ठेवण्यासारख्या काही गोष्टी आहेत. पोस्ट ऑफिस FDमध्ये गुंतवणूक करताना तुम्हाला काही गोष्टींचा विचार करणे आवश्यक आहे. नंबर 1, वरिष्ठ नागरिकांसाठी अतिरिक्त व्याज. पोस्ट ऑफिस FDमध्ये वरिष्ठ नागरिकांसाठी अतिरिक्त व्याजदराचा लाभ उपलब्ध नाही. Number 2, NRI. Post office FD योजना NRIसाठी उपलब्ध नाही. नंबर 3, समयपूर्व पैसे काढल्यास. पोस्ट ऑफिस FDमधून पैसे काढल्यास दंड भरावा लागतो. त्यामुळे पोस्ट ऑफिस FDमध्ये 4 लाख गुंतवणूक करून 12 लाख मिळवू शकतात. हा दावा पूर्णपणे खरा नाही. हा फायदा फक्त दीर्घ मुदतीच्या 15 वर्ष आणि पुनर्निवेशाच्या प्रक्रियेमुळे मिळू शकतो. पोस्ट ऑफिस FD ही एक सुरक्षा आणि विश्वासार्ह योजना आहे, पण यात मोठा परतावा मिळवण्यासाठी कंपाऊंडिंग आणि वेळ महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीचे योग्य नियोजन करूनच याचा फायदा मिळवता येईल. सुरुवातीला 4 लाखाची गुंतवणूक करणे आणि 15 वर्षानंतर 12 लाखापर्यंत पोहोचणे हे खूप फायदेशीर ठरू शकते. पण गुंतवणुकीपूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचं आहे. पोस्ट ऑफिस FD ही भारतीय गुंतवणूकदारांसाठी एक विश्वासार्ह, सुरक्षित आणि फायदेशीर योजना आहे. जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा पर्याय तुमच्यासाठी चांगला ठरू शकतो. तुमच्या गुंतवणुकीचे योग्य नियोजन करा आणि पोस्ट ऑफिस FDच्या मदतीने तुमच्या बचत गटाला वाढवता ठेवा. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या योजना चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो. आणि तुम्ही सुद्धा या पोस्ट ऑफिस FDमध्ये सामील होऊन या FDचा फायदा घ्या. Post office Yojana 2025 ही योजना सर्व नागरिकांसाठी आहे, त्यामुळे सर्व नागरिकांनी या योजनेचा फायदा घ्यावा. जर तुम्हाला 5 वर्षाने 12 लाख रुपये मिळणार आहेत, यासाठी काही नियम व अटी आहेत, ते तुम्ही पूर्ण करून या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद मित्रांनो.